तर मंडळी, ऐकलास काय मी काय म्हणतंय? आज सकाळी लवकर उठलंय. आज वार मंगळवार, त्यात आज अंगारिका संकष्टी, त्यामुळे सकाळीच लवकर उठलंय आणि दुर्वा काढूक इलय. मिळाल्यो तेवढ्यो दुर्वा घेतलंय आणि मग घराकडे इलय. त्यानंतर आंघोळ केलंय आणि देवपूजेक लागलंय. सगळ्यात पहिले सवळा नेसून घेतलंय. आता सवळा या ठिकाणी नेसून झालेला असा. मी आता माझ्या पूजेच्या तयारीक लागतंय. सगळ्यात पहिले देवाक घातलेली शिळी फुला काढून घेतय. त्यानंतर सगळे देव परातीत काढून घेतय. आज अंगारिका संकष्टी असल्यामुळे पूर्ण आता देवारो या ठिकाणी पुसून घेतलंय. सगळे देव धुवून घेतलंय, त्यानंतरच पूजा करतलंय. देवारो आता या ठिकाणी सगळं पुसून झालेलो असा. आमच्या घराच्या पाठीमागेच असलेली ही वेदगंगा नदी असा आणि ह्या वेदगंगा नदीचो उगम जो असा ना तो गाईच्या मुखातसून असा, त्यामुळे ह्या नदीचा पाणी खूप पवित्र असा. पूजेसाठी लागणारा ताजा पाणी मी नदीतसून घेऊन इलय. देव पुसूक मी नेहमी कॉटनचे फडके वापरतय आणि ते कॉटनचे फडके मी नेहमी वेगळे ठेवत असतय. आता सगळ्यात पहिले देवाचे फोटो पुसून घेतय. ह्यो मार्बलचो छोटोसो देवारो तयार करून घेतलेलो असा, तो आता जरा फडक्यान पुसून घेतय. माझी आंघोळ आता झालेली असा, पण मी देवाकनी पण ताज्या पाण्यान न्हाऊक घालतय. ह्या पाण्यात गाईचा गोमूत्र आणि गंगाजल पण मिक्स केलेला असाय. माझ्याकडे पंढरपूरची गंगाजल पण असा. देवांका मी नेहमी आंघोळ घालत असताना ताजा पाणी वापरतय आणि त्या ताज्या पाण्यात गाईचा गोमूत्र त्याचबरोबर पंढरपूरची गंगाजल नेहमी मी वापरतय. आता देव सगळे कॉटनच्या फडक्यान पुसून घेतय. देव आता सगळे पुसून झालेले असत, ते आता देवाऱ्यात मांडून घेतय. ह्यो तिरुपती बालाजीचो फोटो असा. ह्यो फोटो माझ्या बाबांनी आणलेल्यानी. बाबांची आठवण असा, ज्यावेळी बाबा माझे पहिल्यांदा तिरुपतीक गेलेले त्यावेळी ह्यो फोटो आणलेल्यानी. ह्यो फोटो माझ्या बाबांचो असा. आता देवाच्या पूजेची तयारी करतय. पूजेक लागणारी फुला घेऊन इलय, त्याचबरोबर आता गंधक पण उकळून घेतय. दिव्याक लागणारी कापसाची वात तयार करतय. दिव्यात आता वात घालतय. दिव्यात ह्या ठिकाणी तेल घालतय. दिवो आता लावून झालेलो असा. देवाक त्याचबरोबर सगळ्या फोटोंका मी आता गंधक पण लावून घेतय आणि हळद कुंकू लावतय. देवाकनी आता सगळ्या फुला घालतय.
देवाऱ्यातल्या सगळ्या देवांका त्याचबरोबर सगळ्या फोटोंका मी आता फुला घालून घेतलेली असय. आता तुम्ही सगळ्या देवाचा रूप बघू शकतास. तर आता अशा पद्धतीन घरातल्या देवाची पूजा झालेली असा. मी आता आमच्या घराच्या बाजूक इलय. आमच्या घराच्या बाजूक एक महादेवाची पिंडी असा. खूप जुनी पिंडी असा, ही पूर्वीपासून असा. त्या पिंडीची मी आता पूजा करतलय. सगळ्यात पहिले शिळी फुला काढून घेतलय. आता सगळ्यात पहिले मी पिंडीवर पाणी ओतून पिंडी स्वच्छ धुवून घेतय.
घोरा नको फार कष्टलो निज हितास मी व्यर्थ गुंतलो वारी शीघ्र संसार यातना. हे दयानिधी श्री गजानना, विषय गोडे लागले मला यामुळे से घात पुला कळून असे भ्रांती जाईना. हे दयानिधी श्री गजानना, त्रिविध ताप जाळितो अधि काम क्रोध दान पिढी चिंता सर्वदा स्वस्थ राहीना. हे दयानिधी श्री गजानना, श्रीधनादी आठवी मनी चंदा चिर दिवस मी विसरलो तुला दीन पालना. हे दयानिधी श्री गजानना, माऊली पिता बंधू सोयरा तुझी आमचा अनुश्रय करा शरण तुझा विघ्न वचना. हे दयानिधी श्री गजानना, म्हणवितो तुझा असं जनी सका उपाग जानसेवनी भुक्ती मुक्ती दे भक्त पालना. हे दयानिधी श्री गजानना, काय काय रे साधने करू मी असे तुझे मूर्खले करू टमती मला दैते भावना. हे दयानिधी श्री गजानना, विषय चिंतने शोक भालो देह बुद्धी निवर्तन अडवलो भालचंद्रची तोडी बंधना. हे दयानिधी श्री गजानना, गजमुखा तुझी वाट पाहतो नेत्र शिनले जाणत तोता भेटसी कधी ब्रह्म निवारण. हे दयानिधी श्री गजानना, प्रभू समर्थ तो आमचे श्री विष्णू विषय पामरी नवले रे वाट दे मना. हे दयानिधी श्री गजानना, गुणद्व्या तू परात्परा पारणे निविधी अचल निर्मळा नित्य निर्गुणा. हे दयानिधी श्री गजानना, जीवन व्यर्थ तुझे वेगळे सोयीद काय आपले साधले सुख नसे सदा वतन. हे दयानिधी श्री गजानना, हे दयानिधी श्री गजानना, प्रभू समर्थ आमचे श्री विष्णू विशेष पामरी नवले रे वाटते मन. हे दयानिधी श्री गजानना, गुण परत पारणे निधी अचल निर्मळ नित्य निर्गुण. हे दयानिधी श्री गजानना, जीवन व्यर्थ हे तुझं वेगळे सोयीत आपले काय साधले सुख नसे सदा मोयातन. हे दयानिधी श्री गजानना, फार असे मला बोलताना पावले तुझी देखील सोय मांडिले से बहुत वलगना. हे दयानिधी श्री गजानना, दीनबंधू हे ब्रीद आपले सज्ज तू हृदय पावले मंगलालय विश्वजीवन. हे दयानिधी श्री गजानना, नाशिवंते सरसमोता हे नको मला पाव एकदा क्षेम देवनी चिंतरंजन. हे दयानिधी श्री गजानना, जातसी गडे गडियुग पलयुगापरी लागली तुझी गंत्यंतरी स्वामी आपला वीर साईना. हे दयानिधी श्री गजानना, कळले देखरी विने विने किती तारी अथवा मारी गणपती सकल दोष संकष्ट नाशन. हे दयानिधी श्री गजानना, आवडे मला त्रिभुवनाकृती बुजून मरी करीन आरती धाव पावरे मोदकाशन. हे दयानिधी श्री गजानना, हृदय कठीण तुगरी सर्वनाथ आमचा पासी बुरदा सिद्ध वल्लभा मुषक वाहन. हे दयानिधी श्री गजानना, कल्पवृक्ष तू कामधेनू वाला विजय सनीच्या जीवा ह्याची तरी शेषभूषण. हे दयानिधी श्री गजानना, तारी मोर्या दुःख सागरी गोसावी नंदन प्रार्थना करी आत्मय जान चिंतकना. हे दयानिधी श्री गजानना, प्रारंभी विनंती करू गणपती विद्यादया सागरा ज्ञान तोरुणी मतिमती आराध्य मोरेश्वरा चिंताक्लेश दरिद्र दुःख बगे देशांतरा वाटी हेरंबा गणनायका गजमुखा भक्तावतोष्वी. जय जय रघुवीर समर्थ. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. जय जय रघुवीर समर्थ. ओम श्री गणेशाय नमः.
मंडळी, आज घरातल्या देवाची पूजा झाल्यावर मी आमच्या गावात असलेल्या एका गणपतीच्या मंदिरात इलय. ह्या गणपतीचा देऊळ आमच्या गावातना फक्त 1 किलोमीटरवर असा. आज वार मंगळवार, त्यात अंगारिका संकष्टी असल्यामुळे आज देवळात थोडी लोका पण होती. आतमध्ये असलेल्या भक्तांची पूजा होईपर्यंत मी तोपर्यंत बाहेरच थांबलय. ह्या देवळात नारळ वाढवण्यासाठी बाहेर जागा ठेवलेली असा. बाहेर सगळ्यांनी नारळ वाढवून घ्यायचे. ह्या देऊळ खूप मोठा असा आणि देवळाच्या बाहेरसून प्रदक्षिणा घालूक जागा पण खूप मोठी ठेवलेली असा. त्यामुळे प्रदक्षिणा घालता वेळी अडचण काय होणार नाही. कितीही लोका असली तरी एका वेळेत प्रदक्षिणा घालून होतली. मंडळी, सगळ्यांची पूजा झाल्यावरच मी गाभाऱ्यात प्रवेश केलंय. मंडळी, ह्या देवळात जो गणपती असा ना, तो गणपती म्हणजे पूर्वी ज्यावेळी पाटगावच्या डॅमचा काम चालू होता ना, त्यावेळी ह्यो गणपती एका दगडात कोरलेलो असा. कोणी कोरलो तो आमका माहीत नाही, पण आम्ही ऐकलो ज्यावेळी पाटगाव धरणाचा काम चालू होता त्यावेळी त्या कॉन्ट्रॅक्टरना, म्हणजे जे धरणाचे कॉन्ट्रॅक्टर होते त्यांनी काहीतरी ह्या मंदिर त्यावेळी बांधलेला होता. दगडावर कोरलेला कोरीव काम, त्याचबरोबर पेंटिंग सुद्धा तुम्ही बघू शकता. खूप सुंदर असा या ठिकाणी पेंटिंग केलेला असा.
मंडळी, तुम्ही ह्या मंदिरातला दर्शन घेऊन बाहेर इल्यावर ना तुमका संपूर्ण अष्टविनायकाचा पण दर्शन घेऊक गावतला. ह्यो अष्टविनायक पैकी मोरेश्वर, अष्टविनायक पैकी चिंतामणी, अष्टविनायक पैकी सिद्धिविनायक, अष्टविनायक पैकी महागणपती, अष्टविनायक पैकी विघ्नेश्वर, अष्टविनायक पैकी गिरिजात्मकम, अष्टविनायक पैकी वरद विनायक, अष्टविनायक पैकी बल्लाळेश्वर. तर मंडळी, मेन गणपती बरोबर संपूर्ण अष्टविनायकाचा पण दर्शन झालेला असा. मंडळी, मी आता मंदिराच्या बाहेर इलय. तर मंडळी, ह्या गेल्या वर्षीच मंदिराचो जीर्णोद्धार झालेलो असा आणि ह्या मंदिराचो जीर्णोद्धार होण्यासाठी गावातल्या लोकांनी ह्या ठिकाणी बऱ्यापैकी मदत दिलेली असा. तर नुसती गावातल्याच लोकांनी मदत देऊक नाही, तर ज्यावेळी ह्या पाटगावचा धरण बांधूक चालू होता आणि बांधूक चालू असतेवेळी जे ह्या धरणावर कामगार होते आणि पाटगावची जी कॉलनी होती, म्हणजे धरणाची जी कॉलनी होती ना, म्हणजे जे लोक धरण बांधूक बाहेरच्या गावात नाही इलेले, तर त्या लोकांनी सुद्धा या मंदिरासाठी बऱ्यापैकी मदत केलेली असा आणि त्या सगळ्यांचे या ठिकाणी नावा या ठिकाणी दिलेली असत. तर पाटगावचा धरण तुम्ही या ठिकाणी बाजूक बघू शकता. या ठिकाणी पाटगावचा धरण असा आणि एकदम अशा निसर्गरम्य परिसरामध्ये ह्या आता देऊळ बांधलेला असा. आजूबाजूचो परिसर पण खूप या ठिकाणी सुंदर असा. या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी म्हणजे एकदम निसर्गरम्य परिसरात ह्या देऊळ असा. आमच्या पाटगाव गावात सुन्या 1 किलोमीटरवर देऊळ असा, त्यामुळे आजूबाजू घरा कायच नाही असत, त्यामुळे एकदम शांत वातावरणात ह्या देऊळ असा. चला तर मग मंडळी, लॉग आवडलो तर सगळ्यांनी कमेंट्स करून सांगा लॉग ह्यो कसो वाटलो आणि सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.